आशीर्वाद दो मुझे. हर हर महादेव. आता omkareshwarला जायचं आहे.
एवढं एवढं मेसेज रिप्लाय करतो.
उज्जैनवरून दीडशे किलोमीटर आहे, तर तो देखील प्रवास तुम्हाला दाखवण्याचा या व्लॉगमध्ये प्रयत्न करू शकते. अ, दाल तडका, पनीर कोल्हापुरी आहे आणि नान आल्यात आणि समोर सँडी दादा आहे.
या जेवायला.
ही सर्व आपल्या अंगावरच टाकले आहे ना. हे उपासवाले आहेत. हे फक्त फल फुलं खाशीव ना, फल फुलं खाशीव ना.
जय महाकाल, जय महाकाल. चार लस्सी पिन.
चार लस्सी. <laughs> सर पण उपासवाले ना?
सर काय नाही करत, फक्त काय
सर काय नाही करत. याने
नाही, उपवास आहे, उपवास आहे.
<laughs> लिंबू सरबत तोंडात टाकला. सर लिंबू सरबत चालतंय ना? फरसान चालतंय ना?
हो, चला. ते चुकून झाला.
चुकून खाला थोडासा.
तो चालतो.
चुकून खाल्ला त्याने. आणि गाडी पण चालवायला लागते ना, थोडी एनर्जी पाहिजे का नको त्याला, म्हणून लिंबू सरबत पिला त्याने. चला, समीर दादाची डिश आलेली आहे.
हा, उपवास आहे ना माझा,
उपास. आणि सरांचा, सर तुम्ही फल पण नाही,
जरासा फास्ट आहे.
ओनली पाणी.
फक्त दहा केली खाणार दिवसभरात.
तुम्ही काहीच नाही,
केली काही फक्त
फक्त केली, याच्यातलं काहीच नाही.
त्यात केलाय सर.
केला आहे का? केला
नाही ते बनाना खाणार.
बनाना काल. अशी आमची गँग आहे. चौघ जण आहेत, पण गाडीने एवढी मजा करताव ना, एकेकाच्या स्टोर ऐकून फुगाला होत्या अजून. चलो,
माझी स्टोरी काय नाही.
अच्छा.
सँडी दादाची स्टोरी काय नाही.
कारण तो छुपा रुस्तम आहे. तो त्याच्या लोकांचं ऐकते, स्वतःच नाही सांगत.
आता काय आहेच नाही सांगायला.
अरे शिकार काय असं सांगायला.
अरे खुली किताब आहे आपण, आहे ते सगळ्यांना माहिती आहे.
जुगलबंदी लागली आता. गाडी भरपूर माखली होती, वॉश करून घेतली तर चकाचक.
चलो हर हर महादेव.
हर हर महादेव.
चला, अ, ओंकारेश्वरची यात्रा निघले, ती देखील तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. दादा लोक आहेत.
जय महाकाल.
जय महाकाल, हर हर महादेव.
हर हर महादेव.
आजचा दिवस एकदम भारी गेला आमचा. अचानक भयानक प्लॅनिंग होती. जर तुम्ही याच्या आधीच्या ब्लॉग बघितले असाल तर त्याच्यामध्ये मी सगळं काय सांगितलेलं आहे. आजचा दिवस एकदम भारी गेला. श्रावणातला दुसरा सोमवार आणि असा दिवस, असे दर्शन भारी. आणि आता तर यात्रा बघायला भेटणार आहे आपल्याला, तर ते देखील तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, डायरेक्ट गायब होतात मला टाकून. मी त्यांच्या सगळ्यांना बारका आहे. अं, सँडी दादा आणि परदेशी सर आहेत. अं, श्रावणातला दुसरा सोमवार कसा झाला आजचा दर्शन, आजचा दिवस कसा गेला?
मस्त दर्शन झालं एकदम, दर्शन पण चांगलं झालं एकदम, पाहिजे तसं.
एकदम चांगल्या पद्धतीने, म्हणजे म्हणजे काय टाइम नाही लागला, व्यवस्थित एकदम अ, एक तासात आम्हाला अ, महाकालेश्वरचं दर्शन भेटला आणि दुसऱ्या ठिकाणी पण आम्ही फिरलो, पण भरपूर चांगलं वाटलं, बरं वाटलं, शांतता आली एकदम मनाला.
हा हा बरं वाटला. एक तास पण नाही लागला, पंधरा मिनिटामध्ये, पंधरा पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटामध्ये मी तुम्हाला आतमध्ये नेले, माझी व्हॅल्यूच नाही आहे तुम्ही.
कारण का आमची तर समीर भोईर एक्सप्रेस पास आहे, ती कुठंच थांबत नाही, कुठंच थांबले नाही, सगळा फिरलोय.
ते एक तास सर्व फिरलो एक तास सर्व फिरलो आपण.
एक पण टोलला पैसे नाही भरले. समृद्धी मार्ग असं का कुठला असो.
म्हणून बरं झालं चप्पल घातली.
चला जाऊया. इकडं बघू शकता तुम्ही गर्दी, किती फ्लोर गर्दी आहे बघा. हे बघा. अ, आम्ही ऑनलाईन पास घेण्याचा विचार केला, बारकोड स्कॅन केला, त्याच्यावरती एक पोर्टल ओपन होते. पोर्टल ओपन झाल्यानंतर अ, आपला सगळी एका आधार कार्डवर किती पर्सन जाऊ शकतायत, तर आम्ही एका आधार कार्डवरती चौघ जण अप्लाय केला. टोटल बाराशे रुपये झाले. आणि तिकीट आला, डाउनलोड करायचा आणि या काउंटरवर जायचा. मग त्या काय देतील ते तुम्हाला दाखवते. ते कुपन टाईप किंवा ते एक चिठ्ठी टाईप देतील, ते हाताला बांधायची. दाखवते थांबा. ही अशी चिठ्ठी दिले, ते हाताला लावायचे आहेत.
राजदीप पाटील.
राजदीप पाटील. साडेसहा वाजलेत. व्ही आय पी पास घेतले तीनशेवाली. आता किती मिनिटामध्ये किती तासामध्ये दर्शन होते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, ठीक आहे. आणि तुम्हाला गर्दी मी दाखवली होती फ्री दर्शनासाठी. आता त्यानंतर आम्ही म्हणून तिकीट घेण्याचा विचार केला. चला जाऊया. मंदिराचा परिसर बघा कसा सजवण्यात आलेला आहे, मस्त पूर्ण ओरिजिनल फुलांनी सजवलाय.
चला, व्हिडिओ काढल्यापासून पंधरा मिनटं झाले आणि मस्त दर्शन झालं. पंधरा मिनटामध्ये दर्शन झालं आणि आतमध्ये जेव्हा गाभाऱ्यामध्ये गेलो तेव्हा एकदम मन प्रसन्न होतं, एकदम मस्त शिवलिंग बघून एकदम मस्त वाटते. कॅमेरा तुम्हाला दाखवू नाही शकलो कारण का बघतच बसलो, दाखवू नाही शकलो तुम्हाला. आणि सिक्युरिटी वगैरे असतात तर बरोबर नाही वाटत मोबाईल काढायला. ठीक आहे, मस्त दर्शन झालं आणि मस्त वाटतंय. तुम्ही नक्की या, आल्या असाल तर ठीक आहे, नसेल आला तर नक्की या, मस्त वाटतंय. आता कुठं जाऊया ते बघूया, गर्दी भरपूर आहे. दादा लोक कुठं नेतात काय माहिती, आता इथनं एक्झिट आहे. ओमकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आम्ही चाललो होतो मामलेश्वर देवाचं दर्शन घेण्यासाठी. आणि आता आम्ही आहोत झुले पुलावरती, जो झुलते पूल म्हणजे थोडा हलतंय, मजबूत आहे तरी, झुला पूल. हा चला, क्लायमेट एकदम मस्त झालाय. प्राचीन आणि सुंदर मंदिर आहे बघा. हे पालखीतून आलेत सर्वजण. ओमकारेश्वर ज्योतिर्लिंगाची पास आहे ना तीनशे वाली, ती मामलेश्वर ज्योतिर्लिंग दर्शनासाठी नाही चालत. ओके, तर थोडी पंधरा वीस मिनिटाची लाईन आहे, घेऊया दर्शन. आज आपल्या महादेवाची कृपा आहे ना, इकडं पण पंधरा मिनिटात दर्शन झालं आपलं ना.
हो.
जय महाकाल.
जय महाकाल.
मनासारखे झाले एकदम दर्शन सर्व.
मनासारखं दर्शन एकदम सर्व झालेले आहेत आपले. चला आता थोडासा हातपाय धुवूया संगमवरती जाऊन. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायला मला नक्कीच आवडेल, त्या दिवसभरात आम्ही एकही ग्रुप फोटो नाही काढलेला आहे. असा पहिल्यांदा झाला असेल का कुठ.
देवाच्या नामस्मरण करतोय.
बरोबर, सकाळी सहाला घरातून निघलो, आता वाजलेत किती दादा? साडेसात वाजलेत ना, सा सात एकवीस झालेत.
सात एकवीस.
कंटिन्यू प्रवास सुरू आहे आणि कंटिन्यू दर्शन चालू आहे. आणि आजचा दिवस दिवसबद्दल म्हणजे दोन व्हिडिओ बनवले आहेत, मस्त दर्शन झालं, मस्त दर्शन, ए टू झेड मस्त झालं दर्शन.
चला, नर्मदा नदीवरती स्नान केला मस्त आणि जो सकाळपासूनचा थकवा होता तो एकदम निघून गेलेला आहे ना दादा?
हो, मस्त वाटलं एकदम.
मस्त वाटला, एकदम फ्रेश वाटला.
सर्व दर्शन झालेलं आहेत आपलं. आता बघू.
आता बघू, फक्त ती पालखी यात्रा दिसली पाहिजे ना आपल्याला, काय फर्स्ट क्लास होईल सगळा.
हा, सर्व दर्शन म्हणजे उज्जैनचे सर्व दर्शन झाले आणि मजा आली.
जाऊया आपण. हा, मजा आली ना?
हो, आणि ते पण सोमवारी, इकडे शेवटचा सोमवार.
सोमवारी ते पण श्रावणी सोमवारी करतोय सर्व आपण दर्शन आणि एकदम फर्स्ट क्लास दर्शन झाली.
जय महाकाल,
जय महाकाल, जय महाकाल, हर हर महादेव. अशीच कृपा आमच्यावरती ठेव, बाकी सगळं बघून घेऊ आम्ही.
जय महाकाल.
जय महाकाल. नर्मदा नदी आणि कावेरी नदीचा जो संगम आहे ना, तिथपासून चार किलोमीटर लांब आहे. ठीक आहे, आता आम्ही परत चाललोय जिथनं आपण तिकीटं घेतली होती, व्ही I P ticket. कारण का दादा लोकांनी चप्पल तिकडे काढलेले होते, म्हणून शक्यतो चप्पल न घालून आलेले बरा. पण आम्ही थोडा गर्दी असल्यामुळे पार्किंग थोडी लांब केली होती, त्याच्यामुळं दादांनी चप्पल घातले होते, पण आम्ही नव्हते घातले. समीर दादाने मी चप्पल नव्हते घातले. आणि यात्रा दाखवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करीन तुम्हाला. यात्रा यात्रा पण बघण्यासारखी आहे, गुलालच गुलाल आहे. बघूया कसं काय, कारण का फर्स्ट टाइम आलोय, कायच आयडिया नाही. ते पण श्रावणी सोमवार, गर्दीच गर्दी भेटते. दर्शन वगैरे चांगलं भेटतात.
तरी पण दर्शन चांगलं झालं आपलं.
दर्शन एक एक नंबर दर्शन झालेत आपले. आणि जर अशा गर्दीच्या वेळी जर तुम्ही येत असाल तर V I P ticket best आहे दादा, काय बोलशील?
हो,
V I P ticket best आहे. पंधरा मिनिटात दर्शन होते व्ही I P तिकीटने, मस्त दर्शन.
पैसे गेलेले चालतात, दोन तीन तास लाईनीत उभे.
हा, दोन तीन तास वाचतात.
भाई, ये एकूण कितने घोड़े हैं? टोटल कितने घोड़े होंगे? बीस घोड़े होंगे. और इस पे बैठता कौन है?
कोई नहीं बैठा, इसके ऊपर पैसे देना देते बैठने वाला.
हाँ हाँ, ओके. हे बघा, उंट पण आहेत यात्रेमध्ये. हर हर महादेव, हर हर. नाम क्या है इसका? विनायक. विनायक नाम है इसका. बघा, महादेवाच्या रूपात दिसते तुम्हाला. हर हर महादेव. आशीर्वाद दे, आशीर्वाद दो मुझे. <laughs>
डम डम डमरू बाज प्यारी, नाचे भोले भंडारी. हो कैसे लहर, हो कैसे लहर लहर लहराना ने चली गए नचवे को बोला नहीं माने रे नहीं माने.
चल गए मछिया को। ओ पीस पीस के गोरा रानी आ गए बोले भंडारी। बोला नहीं माने रे नहीं माने, चल गए नचवे को। यार रुको रुको, जितने भगत खड़े हैं आपसे निवेदन चाहूंगा एक बार जयकारा बोला omkareshwar सरकार की, और जोर से हरे हर महादेव, हरे हर महादेव। अरे बड़ा है दयालु भोलेनाथ डमरू वाला, के गले में विषधर काला, नीलकंठ वाला, ये भोलेनाथ डमरू वाला।
वाट लावली आणि माझी. अशी एक पालखी किंवा यात्रा नाही जिथं मी गेलो आणि माझ्या अंगावरती आणि माझ्या मोबाईलवरती गुलाल उडलाय नाही. सगळे देवांचा आशीर्वाद आहे आपल्या तसा. चला, हर हर महादेव, हर हर महादेव.
जय श्री महाकाल, जय श्री महाकाल, बम बम बोले, हर हर महादेव. हे बघा, असे सर्व ज्योतिर्लिंगांची छोटी छोटी मिरवणूक काढलेली आहे बघा. omkareshwar ज्योतिर्लिंग मंदिर, हर हर महादेव. उज्जैनला आम्ही पूर्ण नशीब घेऊन आलो होतो आणि महादेवाची साथ एक नंबर झालाय. एका दिवसामध्ये एवढा, ते पण श्रावणी सोमवार आणि इकडचा शेवटचा सोमवार आणि आपला दुसरा सोमवार, डेंजर, एकदम भारी दर्शन, एकदम पालखी यात्रा सर्व काय बघायला भेटला आणि त्याचा आनंद सुद्धा घ्यायला भेटला. जाम भारी, जाम भारी. सर सर कडक मध्ये उपास सोडवताना दिसतायत तुम्हाला.
दहा केल्यावर राहिले दिवसभर.
दिवसभर दहा केल्यावर.
हो, काय नवस आहे मला वाटतो काहीतरी.
मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायला नक्कीच आवडेल. ही गोष्ट खरं तर व्लॉगच्या स्टार्टिंगला सांगायला पाहिजे होती, पण आता एंडिंगला सांगतो. त्याचं काय झालं माहिती आहे, उज्जैन महाकालेश्वरला येण्याचा योग कसा आला ते तुम्हाला सांगते. गुरुवारी रात्री मी रील्स स्क्रोल करत होतो आणि त्यामध्ये मला एक महाकालची स्टोरी आली, म्हणजे रील्स आली. एक ती ताई होती आणि खालती महाकालचे फोटो वगैरे होते आणि ती सांगत होती की महाकालनी बोलवल्याशिवाय तुम्ही उज्जैनला येऊ शकत नाही महाकालच्या दर्शनासाठी किंवा केदारनाथसाठी पण, अशी ती रील्स होती एक. तर मी स्क्रोल केली, बोललो नाही योग आला अजून. तर आणि फ्रायडेला संध्याकाळी मला समीर दादाने कॉल केला, काय उज्जैनला येतस काय महाकालच्या दर्शनासाठी. तर मी एकही सेकंड न विचार करता डायरेक्ट त्याला हो बोललो आणि माझ्या लक्षात ती रील्स आली काय कालच मी रील्स बघितली होती आणि अचानक आज संध्याकाळी फोन आला आणि योगायोग बघा सगळं मिळून आला आणि बुलावा आला समीर दादा थ्रू आणि मी उज्जैनला आलो आणि दर्शन तुम्हाला दोन्ही दिवसाचा दाखवलेला आहे कसा झाला. आणि आजचं दर्शन बाबा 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 एक नंबर. आणि प्रवाससुद्धा एकदम सुखाचा झाला. सर्व काय तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जे घडायचं असते ते पुरेपूर घडतं. आता बघा मम्मी पप्पांचं पण उज्जैनचं दर्शन झालं, मानसी पण गेल्या महिन्यात आली होती, फक्त मी राहिलो होतो, तर तो देखील झाला. आणि असा दर्शन एक नंबर, एक नंबर झाला दर्शन, मस्त वाटला, मस्त वाटलं. सगळे खुश आहेत, सगळं तुम्हाला माहितीच आहे. अ, चला मित्रांनो, मध्य प्रदेश उज्जैन महाकाल ओंकारेश्वरचा प्रवास आपला इथं संपतोय आणि अजून प्रवास संपलाय नाही आणि ब्लॉग कालच एंड केला होता, पण बोलू प्रवास सुरू आपण दादा लोकांसोबत केला होता, तर आजचा मध्य प्रदेशचा उज्जैनचा ब्लॉग आपण दादा लोकांसोबतच एंड करूया. सर्वांना भेटवतो. कसा झाला प्रवास?
प्रवास व्यवस्थित झाला, सुखाचा झाला, आनंदित झाला.
आनंदाचा झाला. हो सँडी दादा,
एक नंबर झाला, काहीच त्रास नाही प्रवासात,
काहीच त्रास नाही ना? आणि ज्याच्या मुलं हा योग आला उज्जैनला येण्याचा आणि योग एवढा चांगला दर्शन वगैरे झाला, त्यांच्या त्यांचे पहिले आभार मानले पाहिजे ना दादा लोक.
अजिबात नाही.
हे सँडी,
हा, मला पार्टी द्या,
त्यांचा सत्कार करायलाच लागेल आपल्याला.
त्यांचा हा दोन
मला कुठेतरी घेऊन जा.
नाही ना.
सत्कार होणार आहेत आमच्या मंडळातर्फे, एक समीर दादा भोईर यांचा आणि आमच्या सरांचा. दोन
सरांचा का आपण?
सरांचा का होते?
सरांचा का म्हणजे गाडीत बसल्या बसल्या झोपायचा. तर दादा कसा वाटला तुला?
जय महाकाल. मस्त एकदम प्रवास चांगला झाला.
हा कोल्हापूरचा वाटतं शिवशाही तो पॅलेस शाहू महाराजांचा,
सोमवार होता, त्यामुळे शंकराचं दर्शन पण झाला आणि उज्जैन बराच खूप काय म्हणजे बघायला भेटला. प्रवास चांगला झाला.
तोच वाटतो.
इकडे पाऊस वगैरे काय अजिबात नव्हता आणि रस्ते वगैरे खूप चांगले आहेत, त्याच्यामुळं खूप मजा आली गाडी चालवायला पण आणि खूप लवकर प्रवास झाला.
कोल्हापूरचाच वाटतं शाहू महाराजांचा पॅलेस.
आणि आता महाराष्ट्रात चाललो, त्याच्यामुळं धन्यवाद.
काम चालू बघू इथे.
जय महाकाल.
जय महाकाल. तर मित्रांनो पोचलो आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेला बाराव्या ज्योतिर्लिंगापैकी एक घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो गेल्या ब्लॉगमध्ये दोन ज्योतिर्लिंगांचं आपण दर्शन घेतले मध्य प्रदेशमध्ये असलेल्या, तेच म्हणजे महाकालेश्वर आणि ओमकारेश्वर. नसाल बघितलं तर जाऊन नक्की बघा. आणि आता जाऊया मंदिरामध्ये. मित्रांनो मस्त ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं आणि एकदम भारीच वाटते. काय हे श्रावणी सोमवार चालू आहेत आणि अचानक हे सर्व घडून येते, कसा काय काय माहिती नाही, पण भारी वाटते. आता तिसरा ज्योतिर्लिंग आपला जो केला आपण दर्शन वगैरे मस्त झालं. आतमध्ये फोटो अलाउड नाही, मोबाईल अलाउड नाही.
Hi guys, hi hi hello.
so hi हाय तू हाय
Subscribe करो, लाईक करो, सबस्क्राईब करो, लाईक करो.
हाय हाय हाय. नाव काय तुझं? नाव काय?
कृष्णा.
कृष्णा. तुझा तुझं नाव काय?
शौर्य.
शौर्य. तुझा?
यश.
यश आणि मायकल.
मायकल.
धन्यवाद. चला बाय बाय.
त्याचा.
तुझं काय नाव मित्रा? श्रेयस नाव आहे. हो. राजदीप घरत.
चला, बारकी चिल्लर पार्टी भेटली होती, त्यांना भेटलो. आता आता आपण जाणार आहोत ते म्हणजे लेणी बघण्यासाठी. ती देखील दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो आणि चांगली चांगली माहिती सांगण्याचा प्रयत्न तर मी नक्कीच करत असतो. चला जाऊया. आयो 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 आयो, म्हणजे त्या व्लॉगमध्येच हा व्लॉग टाकायला लागणार आहे मला वाटते, शॉर्ट व्लॉग ना.
टाकूच नको तो आता ब्लॉग.
ठीक आहे मित्रांनो, तर एक म्हणजे ठीक आहे, हे आमच्या प्लॅनमध्ये नव्हताच ना दादा आपल्या.
नव्हता नव्हता.
हा श्री घुणेश्वर ज्योतिर्लिंग, बारावा ज्योतिर्लिंग आमच्या प्लॅनमध्ये नव्हता, पण दर्शन उत्तम झालेलं आहे. आणि आमचा प्लॅन होता की लेणे आहेत त्याचा देखील भेट देण्याची इच्छा होती, पण मंगळवारी तुम्ही पण नोंद घ्या जर तुम्हाला माहिती नसेल तर, मंगळवारी पूर्ण बंद असते, म्हणजे त्यांची सुट्टी असते. तर ते गार्ड वगैरेंना विचारलं आम्ही तर बंद आहे. तर थोडासा लिटिल बट म्हणजे दहा पंधरा टक्के आमचा मूड ऑफ झालेला आहे आणि निघलो आता परतीच्या प्रवासाला. लेणी दाखवण्याचा प्रयत्न होता तुम्हाला, मी पण यापूर्वी बघितलेली नाही, तर ठीक आहे जाऊया ना दादा.
जाऊया आता, चला. जय महाकाल.
जय महाकाल, हर हर महादेव. बाकी प्रवास एक फर्स्ट क्लास झालेला आहे आमचा, काहीच प्रॉब्लेम नाही.
झाले ना, अजून बाकी आहे प्रवास.
पाच एक तासाचा बाकी आहे.
हा हा पण आपले दर्शन वगैरे दादा वन साइड झालेत.
हा, दर्शन वगैरे झाले, एक नंबर.
इथे पण श्री गुणेश्वर बारावे ज्योतिर्लिंगाचं दर्शन पण काय सांगू तुम्हाला, म्हणजे महादेव आमच्यावर, महादेवाची कृपा कसली आमच्या या या श्रावणी सोमवारामध्ये.
आपल्यासोबत सर आहेत ना, सर्व लोकांना थांबून आपले घुसले.
<laughs>
सर घुसतील की नाही, सर घुसले पण.
ते म्हणतात ना, बोलवल्याशिवाय येत नाही कोण, तसं झालंय आपलं.
ठीक आहे, चला हर हर महादेव.